माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही प्रतिष्ठेची, राजकीय अस्तित्वाची आणि व्यक्तिगत तसंच पक्षीयदृष्ट्या अस्मितेची ठरणार आहे.
माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही प्रतिष्ठेची, अस्तित्वाची, त्याचप्रमाणे राजकीय आणि व्यक्तिगतदृष्ट्या अस्मितेची ठरणार आहे. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीकडून संजय शिंदे तर भाजपाकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये कडवा मुकाबला, तीव्र संघर्ष, निकराची झुंज, कांटे की टक्कर पाहावयास मिळेल. खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील यांनी आपले राजकीय वजन भाजपाच्या पारड्यात टाकल्यानं चुरस वाढली आहे. संजय शिंदे यांना राष्ट्रवादीची ताकद लाभल्यानं उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. उभय उमेदवारांच्या प्रचारासाठी संबंधित पक्षाच्या दिग्गज, मातब्बर, धुरंधर, मुरब्बी नेत्यांच्या जाहीर सभा झाल्या. राजकीय वातावरण अक्षरशः ढवळून काढलं होतं. आरोप प्रत्यारोपाच्या तुफान फैरीनं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. या मतदारसंघामध्ये एकतीस उमेदवारांचा समावेश असून विविध पक्षांचे अकरा तर अपक्ष उमेदवारांची संख्या वीस इतकी आहे. खरी लढत राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे आणि भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात होईल. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट विजय मोरे हे सुद्धा रिंगणात आहेत. दरम्यान भाजपानं राष्ट्रवादीला घेरण्याचा प्रयत्न केला असून इकडे राष्ट्रवादीनं आपला बालेकिल्ला राखण्यासाठी कंबर कसली आहे. एकेकाळचे मित्र असणारे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि संजय शिंदे हे निवडणूक रिंगणामध्ये परस्परांना भिडतील. दोहोंमधील राजकीय कुस्ती चांगलीच रंगेल असा अंदाज राजकीय वर्तुळातून वर्तवला जात आहे. माढ्यातील यंदाची निवडणूक मामा आणि दादांसाठी सत्व परीक्षाच. निंबाळकर आणि शिंदे या उमेदवारांच्या रूपामध्ये जणू शरद पवार विरुद्ध मुख्यमंत्री अशीच लढत राहील. काय होणार, कोणाच्या पारड्यात मतदान अधिक पडणार, कोण कोणाला भारी ठरणार, किसमे कितना है दम, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं तेवीस मे रोजी समजतील. तूर्त मतदानाची टक्केवारी आणि तेवीस तारखेच्या निकालाबद्दल कमालीचं औत्सुक्य माढा लोकसभा मतदारसंघामध्ये पसरलं आहे.